राज्यासह नाशिक जिल्ह्यात बंदी असलेल्या गुटखा आणि तत्सम अंमली पदार्थांवर कडक कारवाई करण्यासाठी अन्न आणि औषध प्रशासन विभाग सज्ज झाला आहे. यापुढे बंदी असलेले प्रतिबंधित पदार्थ सापडल्यास त्या संबंधित क्षेत्रातील अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा अन्न आणि औषध प्रशासन विशेष सहाय्य मंत्री नरहरी झिरवाळ यांनी अधिकाऱ्यांना दिला आहे. अधिकाऱ्यांच्या कार्यक्षेत्रात प्रतिबंधित अन्नपदार्थांची विक्री होते आहे असे निदर्शनाला आल्यानंतर त्या कार्यक्षेत्राच्या सर्व संबंधित अधिकाऱ्यांना जबाबदार धरण्यात येईल आणि त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल, असे परिपत्रक मंत्री झिरवाळ यांच्या निर्देशानंतर काढण्यात आले आहे. त्या अंतर्गत सर्व विभागीय सह आयुक्त अन्न यांना प्रतिबंधित अन्नपदार्थांची छुप्या पद्धतीने आणि अवैध मार्गाने विक्री, साठा, वाहतूक करणाऱ्या व्यावसायिकावर प्रभावीपणे कारवाई करण्याचे आदेश अन्न सुरक्षा आयुक्त श्रीधर दुबे पाटील यांनी परिपत्रकाद्वारे दिले आहे. झिरवाळ यांनी सह आयुक्तांना अन्न आस्थापनांची तपासणी करावी लागेल, विक्री, साठा, वितरण होणार नाही याबाबत दक्षता घ्यावी असे निर्देश दिले. मात्र या निर्देशाचे संबंधित प्रशासनाच्या वतीने उल्लंघन होताना दिसते आहे. सातपूर भागात अनेक ठिकाणी छुपा पद्धतीने छोट्या मोठ्या पान दुकानांमध्ये गुटखा विक्री होत असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतो आहे. यापुढे गुटखाबंदी असलेले प्रतिबंधित पदार्थ सापडल्यास त्या संबंधित क्षेत्रातील अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा अन्न आणि औषध प्रशासन विशेष सहाय्य मंत्री नरहरी झिरवाळ यांनी अधिकाऱ्यांना दिला आहे. मात्र झिरवाळ यांच्या निर्देशाला संबंधित अधिकारी थेट केराची टोपली दाखवत असल्याचे चिन्ह सध्या सातपूर शहरात दिसत आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.